तर नमस्कार आणि रामराम मंडळी.
हम्म.
ती काय आहे ना, आज दोन चार दिवस झाले, चार कसं सहा सात म्हणजे आठवडा होत आला, बरोबर काय?
महिना होत आला म्हणा महिना.
तुमची ना आमची गाठ नाही, भेट नाही, कॉल नाही, काय नाही,
तुम्ही आम्हाला ओळखत नाही, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, काय लय टेन्शन आलंय.
असं सेम झालंय बघा.
हम्म.
लय दिवस झाला आमचा ब्लॉग व्हिडिओ नाही तर काय नाही तर. ती कशामुळे ब्लॉग नाही तर माहिती आहे का तुम्हाला? ती कारण आहे त्याचं एक, बरं का. त्याचं एक कारण आहे, आमच्या अर्पिता आम्ही साड्या आणायला गेलतो. साड्या आणायला कुठं गेलतो म्हणून विचारू नका.
नाही औरंगाबादला कलकत्त्याला गेलता म्हणून सांगा की साडी आणायला.
इथल्या तिथं ना मोठ्या शहरात गेलतो साडी आणायला.
कुठल्या शहरात गेलता सांगा बरं.
साडी साडी आणायला गेलो मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला, साडीला पसंत पडेना मोठ्या शहरात देखील. मग शेवटी काय केलं माहिती आहे का आम्ही, शेवटी अख्खं दुकान त्याला रॅकमध्ये साड्या ठेवलेल्या खाली ठेवायला लावल्या. त्यात बघा अर्पिताने साडी आमच्या पसंत केली बघा, कशी वाटते सांगा आमच्या अर्पिता साडी.
हम्म. आणि हो का ह्याचा पदर तो बघा कसला भारी आहे. हम्म.
हम्म, एक नंबर पदर आहे बघा.
लय भारी साडी.
साडी छान आहे, साडीपेक्षा अर्पिता छान दिसायला लागली आज, का नाही अर्पिता?
हम्म. अहो तुम्हाला काय बस सांगायचं आहे, मी एवढी छान दिसाली. आमच्या गल्लीतली पोरं माझ्याकडे बघून पळून चालली ती, बारकी बारकी लेकरं, नाही तर पोरी म्हणजे पोरं म्हण चाल, बारकी बारकी लेकरं माझ्याकडे येणं गेले ती, ओळखणच गेले ती मला.
हा, हे अर्पिता तर आहे ते म्हणून ओळख नाही ती कोण बघा.
हं, दुसरी कुठली बाय आली म्हणा लागली ती.
आमचा दादा देखील ओळख नाही, काय करावं आणि काय कळ नाही.
हं,
साडीची क्वालिटीच अशी बघा.
भिवूनच पळतंय सारखं. असलं कुसलं असते बा, असली कसली साडी आहे, मी पण नवलच करा लागली.